Gotta play, but you're never gonna beat me Look the other way, what I'm doing ain't easy Bloody hands stained from the people who deceive me Muddy hands break through the chains, go free me Looking for change, looking for pain Pulling a mob, pushing a train I'll never stop, stick to a lane Pick up the pieces and go rearrange, uh. I'll be the best, above all the rest, put me to the test, yeah. Expect nothing less, you check as I'm chess. what's happening next, yeah. He got the venom, a tangible weapon, no coming in second, this life is a lesson He got a new engine from pen, it's a blessing, new focus, no guessing, just bold an obsession all in his possession, you got the retention, I'll leave an impression and take a redemption Just kill, no discretion, your mind is a weapon, 11-11, it's time for progression, ah! Uh. Could try to play, but you're never gonna beat me Look the other way, what I'm doing ain't easy Bloody and stained from the people who deceive me कसे आहात मी आहे नीता नीता फॅमिली ऑगिया माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे तर आम्ही आता इथं खारघरला मॉलला आलेलो हो, आहोत मॉलला थोडं फिरतोय मागच्या वेळी मागच्या ब्लॉगमध्ये आम्ही इस्कॉनच्या मंदिरामध्ये गेलेलो आणि आता तिथून आता इकडे मॉलला आलो आहे मुलांना थोडं खेळायचं आहे ॲक्च्युली तिथे गार्डन होता सेंटर पार्क म्हणून पण ते बंद झालं टायमिंग ऑफ टायमिंग संपलं तिथलं त्याच्यामुळे आता मॉलला आलो आणि मुलांना थोडं खेळवते फिरवते थोडंसं आणि दाखवते तुम्हाला पण मॉल मध्ये आता कसं एन्जॉय करते ते तर चला म्हणून आहे मॉल होऊ आता मॉल मध्ये मजा करूया थोडीशी कोण आहे हा कोण आहे रे कोण आहे रे तुमचा मित्र आहे का ए आता जॉक्कर चला चला ऊन लागतं चला मारत त्याला उठला ना तर तुम्हा तुडवेल आज्ञा रोज दात दात बघ तुझारखे खेळलेच रूट केनार करा लागल त्या जवळ हे कोण आहे आंदी

इकडे पप्पाच गाडी चालवतो झाली यश काय करतो मजा आहे तुमची काय काय करता तुम्ही काय काय करताय मच्छी पकडतो फिश पकडतो हा की यश फिश पकडतो अरे वा हा तो खेळायला पाहिजे वेगळा काहीतरी झाला असतो गेला पाहिजे आईला ते तिथे जास्त फिरत राहील तो भाऊ कोण गेला तो का गेना ने कर Mamma! <se> Mamma!

टाइम संपलेला आहे संपले आता आम्ही निघतो तिथं पैसे संपले तिकीट आपण जमा केले तर सगळे त्याची गिफ्ट घ्यायचे दहा तिकीट वर घ्यायचे रे ना जा तुला पण तुला पण हे बघ गिफ्ट आले बघ व्हेरी गुड कस वाटलं कृपा मज्जा आली ना पोट भरला खेळून खेळून ए तिकडे आले मग अशी खेळून आता काय सतराळा अरे जायचे आहेत ना जेवायला हे बघ हि तर अजून खेळ संपतच नाही चांगले कपडे सेव्हन्टी पर्सेंट फ्रॉक छान बघूया सगूया ना, ना ही पाहिजे त्याला काय तो कलर तरी धडक आहे दुसऱ्या त्यापेक्षा हे हे मस्त आहेत अगं हे बघ ना सॉफ्ट आहेत एकदम तुला फ्रॉक बघ कृपा पाय तर कॉटनची आहेत चांगले आहेत छोटी नाही का मोठी टॉप वगैरे बघ ना तुला आवडते ट्रेंड मधून घेतले मी कपडे थोडेसे आणि इथे काय वॉशिंग मशीन फिरते मस्त मोले छान आहे बसली अरे वा, हलवायची आहे का खर्ची मावशी फोन घेते ना मोबाईल घेते मावशी अमू मावशी घेते फोन मोबाईल अरे वा मस्त रे मस्त रे एका पोरीची खुर्ची छान आहे रे आता एवढा खेळली एक तास तरी तुम्हाला किती खेळायचं आहे बापरे तुला पण खेळायचं आहे बाबा तुमचा खेळच संपत नाही दिवसभर ही पण गाडीच आहे हिला पण गाडीच की गाडी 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 खेळायचं असं गोल गोल फिरवायची पण गाडी झाली असं पकडायला पाहिजे आता किती खेळायचं पण मला असं फोल्डिंगचं नको आहे क्लिअरिटी चांगली आहे पण मला फोल्डचे फोन नाही आवडत कुठलं आहे सॅमसंग सॅमसंग आहे ना कपडे तुला कपडे फ्रॉक घेते घ्यायचे फ्रॉक पॅन्ट पाहिजे पॅन्ट घ्यायची चल टी शर्ट घेतली मी तुला मस्त हे पाहिजे असं घालशील तू आवडत तुला चाले घे हा घे चल अरे वा वा मस्त दिसते रे पॅन्ट पॅन्ट पण शोधते शोध शोध कुठली पॅन्ट पाहिजे बघ हाफ पॅन्ट पाहिजे ही पाहिजे कशी मॅचिंग होते त्याच्यावर ती पण मॅचिंग नाही होणार हा चल घे चल सर तुला पायतूमच सगळं ट्रेंड चे ते पण चला दमलो पाय दुगायला लागले आता चला फायनली आलो आम्ही खाली आता हे इकडपूर गाड्या नको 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 आता चला बरा घरी चला नाही बस झाला आ तीभो ती ऐकतच नाही गेली डायरेक्ट अरे डायरेक्ट सुसाटच सुटलं डायरेक्ट कॅश ए आज्ञा त्या गाड गाड्या पार्क पण झाल्या लगेच का किती फिरले उगा उगाच उगा अगं त्यात भूताचा भूताचा पिक्चर आहे बघते ती ते बघ हालते बघ किचन किचनच सगळ्या वस्तू आहे तिथे छान अशा गॅजेट्स आहेत नवीन नवीन आणि क्रॉकरीज आहेत मस्त शॉप आहे ते धाब्यावर आले धाब्यावर जेवायला तुला समजत धाबा म्हणजे काय नवीन बिल्डिंग घेतला आमच्या आज्ञाला मॉल नीट लाव नीट लाव त्याच्या दाखव दिदीला पण घेतले ना तुला मॅचिंग ना त्याच्यावर दुसरं आपण नॅचर फ्रॉक वर मॅचिंग करून झाले आणि आता मी आता जेवायला कुठला एरिया मागच्या वेळी आलेलं इथे परत एकदा तिथे दाखवते चला मासे घ्या मासे फिश घ्या फिश मागच्या वेळी आले ना पण इकडे परत गेल्या वर्षी आलेलो आता परत एकदा आलं मावशीतच बसले मासे विकत फिश खायला का आलो काय किती का रुपयाचे विचार अरे ती मावशी तंबाखू पण विक विकते शी आज नको लाव चल आगरी कोळी धाबा आहे ना हा खरोखरची मांजर आहे अरे वा मांजरी पण येत जेवायला मे आहो भरपूर मांजरी आहेत ना पण फिश कुठे पकडला तुम्ही पण मग आता कोण दिला फिश तू पण खेळलीस ना त्या तिकीटने चिली आली चिकन चिली प्रॉन्स पोलीव प्र Roast है, okay. चिकन रोस्ट आहे ओके चिकन लपेटा फ्राय राईस आहे आज्ञा चालली सगळे चालले आम्ही आम्ही चाललो होता आज्ञा बायक बायकर बायकर आज्ञाला जेवण वगैरे झालं आमचं मस्त एकदम टेस्टी जेवण होतं अगोरी कोळे झाब्याचं मागच्या वेळी पण आलो समा इथं परत आलो आणि लोक नेहमी येते आम्ही दुसऱ्यांदा आलो आम्ही आलेलो मागच्या वेळी रात्री आलो, आलो हो आता दिवस आलो पण छान टेस्ट होती एकदम भारी टेस्ट होती म्हणून रिटर्न आलो आम्ही आम्हाला आवडलेलं मागच्या वेळी पण जेवण इथलं आणि मस्त छान जेवण होतं झालं जेवण वगैरे आता मजा आली आम्हाला आणि मज्जा केली खूप मावशीगड तर इथून आता आम्ही जाणार आहोत भिवंडीला थोड्या वेळ घरी घरी जाऊ आता आणि नंतर मग भिवंडीला जाऊ आणि आता आमची मावशीगडची सुट्टी संपली आहे आणि पिक्चर बघू घरी येऊन थोडं पिक्चर वगैरे बघू आणि आराम करून संध्याकाळी सातच्या ट्रेननी जाणार गावाला मंडीला जाणार तर मंडळी आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा कमेंट करू नक्की सांगा आणि आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढे नक्की लाईक करा शेअर करा आणि त्यांना सबस्क्राईब नाही करा तर पुन्हा भेटूया बाय बाय बाय